पाहू आता काय काय देवा खोल बघा मागा तुराडा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आपण जे काल बेड यंत्र जोडलं होतं याला
अहो, हे एकटं माणसं तुम्ही सायकल सारखं होतं ट्रॉली आपटल्या खाली.
कोणचं ते हे सोड राहिलं आता, हे सोडायचं त्याला, पेरयंत्र जोडायचं तिकडं, पेरयंत्र तिकडं सोडेल. आणि आयला काय तापला आज मल्चर पण जोडायचं आहे, दिवस पाहायला जोडू मल्चर. बघू आता काय करायचं, काय काय होतं काय नाही. तर लव लव जाणार आहे रोटरी मारायला तिकडं, आणि त्याच्यानंतर लव रोटरीला जाईल, आप्पा जाईल प्यारायला. देवायचं का नागराचं बाग काम बाकी ते नागरून घेईल. आणि इथं पेरण्याचं सोडेल आपलं, ते बघू शकता इथं एकदम कंप्लीट. ये मलच्या जोडायला लागलं थोड्यांनी आणि सोडून द्यायचं. हवं झालं आता काम थोडेसे किरकोळ किरकोळ राहिले तेवढं आवरून घ्यायचं आणि मोकळं होईल. आता हे सोडून घ्यायचं
बरोबर
झालं.
बरोबर ना. थांब ना बाबा.
ए बरं लय लांबची माती द्या होती तू होता ना जवळ क हा जवळक्याची माती ती अजून तशीच आहे, लय दिवसापासून चालू आहे.
कोणली रे? इडली का ही? वा.
तिला धार लाग.
ही ही या शिडली गांगुर्डे डोंगरात
आ का आली कोण म्हण तुला?
मी भरून आणली ती.
करायचं
कधी?
हे दिसलं का तुला?
किती दिवस झाले? किती दिवस झाले
दोन तीन दिवस झाले
तिकडे तू काल घेऊन घालता, काल घेऊन घालता
ना.
जोडायलाच नाही ते.
अरे ये बेड पाडली मी तिथं गांगुर्डी तो तिकडला.
कधी? मग ते त्याला एकच पिन होती ना, याला एकच पिन लागते ना. ठीक आहे, आता आहे ना जाऊ फटकन आता आपल्याला थोडंसं आवरून घेऊ. कोणाचं कोणाचं कुठं पाठवायचं का ते नियोजन तर आवरायचं झालंय आता, आपण आवरून निघायचं आता. आपल्याला ट्रॅक्टर झाला वाटतं आज मी. आता आपण ड्यूस फायरच लावून ते गेले. आपण आता ड्यूस फायरचं ऑइल पाणी पाणी बाबा उघड, ड्यूस फायरचं ऑइल पाणी पाहून घेऊ. तर आता आपण हिचं ऑइल पाणी पाहून घेतलं आहे, कुलंटची लेवल केली, थोडं टॉपअप केलं आहे आणि बघू शकता टॉपअप करून घेतलं. मॅक्सिमम ठेवायचं, हे मिनिमम आहे, इकडं मॅक्सिमम आहे, एवढंच ठेवायचे. आणि इथं सपन पण शक्यतो जेव्हा ट्रॅक्टर गरम असला तेव्हा उचलायचं नाही, काढायचं नाही सगळं झाकण. ठीक आहे, आता आपण जोडून जाऊया मल्चर, निघायचं आपल्याला. तर मल्चर जोडून ट्रॅक्टरचं ऑइल पाणी पण सगळं क्लिअर आहे. आता निघायचं आपल्या वणीला, निघू आता लगेच. जेवण करून घेतलं, करून म्हणजे त्याचं कुठं भरणार नाही. आता निघू, दुसरं काय राहिलं नाही ना, आठवून द्या मला. आता गेले वाढी साखळी बिकळ्या टाईट आहे, सगळं क्लिअर आहे. आता निघूया वणी. ले देख लो बेटो टेस्ला ऑटो देखो.
तर चाललो आता वणीला फायनली. आणि तुम्ही बघू शकता आत्ता शिकवत टायर आहे ना, सगळं टायर सारखं चाटतंय. जेव्हा आपण लडाख ट्रॅक्टर गेलो तेव्हा काय झालं, एक टायर सेंटरला जास्त चाटलंय, पण आता काय झालं अचानक सगळं टायर सारखं चाटतं. बघू शकता काळं काळं दिसत बघ सगळं. आता चालू आपण वणीला मल्चर मारायला. तर फायनली आपण वणीला आलोय आणि चालू आहे आपलं काम, आपल्याला बारी करायची खतरनाक. जवळपास आपलं निम्म वावर होत आलंय आता, एवढं झालंय, एवढं राहिलं. बघा मागा दुराडा मध्ये एक मात टपरी आहे. जवळपास आता एवढं इकडून राहिलंय आणि इकडे म्हणजे निम्मीच्या पुढे निघलोय आता. एक साठ टक्के झालं, चाळीस टक्के राहिलंय. दोन थांबलो तो अंगाला भलती खास सुटली. आता लय दिवसापासून मारलेलं नाही मला, तर आपण हे चिपटावं त्याच्यामुळं ही झाली. आणि थोडंसं मागं ह्या नळ्या बिळ्या लटकल्या होत्या त्या मोकळ्या करून घेतलंय. आता चालू करू सारा सारावर परत घरी जायला लागली आवरून. तर फायनली झालंय आपलं मारून, बघू शकता निघालोय. मोकार खाज म्हणजे काचकुरी लागली वाटतं अंगाला, माझ्या अंगाला लागली काचकुरी, मोकार खाज येऊ राहिला वा भाई साहेब. आणि आता इकडून घरी जायचं परत आपल्याला. एकदम ओके मध्ये झालं त्यांचं काम. आता आपण घरी जाऊ, जेवण करू, बघू आता पुढं कुठं जायचं आहे काय आपल्याला. घरी आलो, ट्रॅक्टर लावलाय, देवावर रोटी जोडली आणि रोटी जोडल्यानंतर कळलं आम्हाला काही थोडासा म्हणजे हाफमध्ये प्रॉब्लेम वाटला मला, इथं काहीतरी असं वाटतंय बेरिंग गेली. आणि जर बेरिंग गेली असेल तर जी जिंदगीत पहिल्यांदा बेरिंग गेली आहे रोटरीची, तर म्हणजे दोन हजार आठ नऊपासून पहिल्यांदा बेरिंग गेली. मग आता काय का आता हे मशीन आहे, हे खोलून घेऊ.
पाहू आता काय काय देवा खोललं रे, आता काय होतं काय हा तुडे आण ती खोलून घ्यायला लागेल काय होईल पाहायला रे. अवघड तमाशा आता. जे वाटत होतं तेच झालंय. हो शकता बेरिंग गेली टाकीची. वायसर आहे एक वायसर आहे, चेक नट गेला त्याचा फार सपाटा झालाय फार गेला बेरिंग. आता लय मोठं खुदबायची खोल ना आले का रे? ठीक आहे, आता खोलून घेऊया. तर आता रोटरीचं खोलून घेतलं आपण हा पण ते, आणि चाललो आता घ्यायला. आधी ते एक पार्कला आपल्याला आटे पार लागतील, त्याला आटे पाडायला टाकू, तिकडून पुढं नाशिकला जाऊ, तिकडून नाशिकला जाऊ, नाशिकलाच भेटेल दोन तीन ठिकाणी पाहायचंय, जिकडे भेटेल तिकडून घेऊन टाकू. तिकडून ते घ्यायचं, त्याला आटे पाडायचे, चेकनट घ्यायचं, वायसर टाकायचं, मस्त ते. ठीक आहे, आता ते पिंपळगावला जाऊ, ते टाकून तिकडं मग पुढून जायला लागेल. तर मस्त संध्याकाळीच टाइमच होणार. आज दररोज संध्याकाळ आठ नऊ दहा वाजता, आठ नऊ दहा वाजता, आज तेवढंच होणार आहे. चला जाऊ पिंपळगाव. तर आता आपण निघालो नाशिकला. टाकला तिथं तो शॉप टाकला, आटे पाडा टाकली, त्याला चेकनेट आणून दिला. आता इकडून निघायचं आपल्याला नाशिकला. नाशिकला जायचं, आधी जॉईनियर शोरूमला जायचं, तिथं जाऊन बघायचं तो पार्ट त्यांच्या काय अवेलेबल, तो चेक करून पाहायचा, असेल अवेलेबल क्लिअर कट तर लगेच तो घेऊन निघायचं आपल्याला. तर ठीक आहे, आता चालू आहे आपण नाशिकला, बघू शकता तुम्ही. आणि ओ भाई साहेब, हे रस्त्यात काम चालू आमचं या नॅशनल हायवेचं, लई बंद बंद झाली. असं जेव्हा टाइम आता एक तासाचा टाइम लागायला जायला पहिले, आता दोन दोन तास लागत नाशिक जायला. बलता एक साईड इकून खाणी त्यात तिकून खणलाय, आता काय सांगायचं. ठीक आहे, केलाय सिमेंट रोड त्यांनी, गाड्या आपटा त्या मोकार मेंटेनन्स वाढला, आता काय राहायचं. सिमेंट रोड जास्त गाड्या आपटत ती डांब रोड पेक्षा, पण आता काय करणार पर्याय नाही. आणि ट्रॅक्टर जर म्हटला, आणि ते परवा दिवशी ट्रॅक्टर घेऊन आलो तुम्ही, तर अशी हाल झाली माझी, काय सांगू तुम्हाला. कालच परवा दिवशी, काल काय गेलं? हा नाही परवा दिवशी, बरोबर बरोबर, हा परवा दिवशी ते भयानक झाले परिस्थिती. ठीक आहे, चला मग आता जाऊ नाशिकला. आता जॉन डिअर शोरूमला आलो आम्ही इथं नाशिकला. देव काढते.
काय नंबर आहे?
अकरा तीनशे सात होती, हे बारा दोनशे सात आहे. या अशा हाऊसिंगलाच बसतं ना इकडून या अक्षय भाऊ.
हा बरोबर, उलट, हा असंच
हा, ही ही बाजू या याच्यात बसणार आहे अशी.
ही ही साईड बाजू, हा अशी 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 अशी, हा बरोबर, इथं ऑइल सील येतं बरोबर.
हा, अशी अशी बसणार आहे. हे हे बघा, इकडं इकडं हे ऑइल सील आहे.
हां ऑइल सील पण द्या बघ त्याचं मग आता.
हे घेऊ राहिलो.
ते का लगेच
ऑइल सील मापाला नाही आणलेलं तुम्ही.
ऑइल सीलच नव्हतं आमच्या रोटरला निघाल,
बेरिंग ना
मग हे हे तरी हाऊसिंग आणायला पाहिजे तुम्ही.
बरं का
आता
त्याच्या आट्यापाडा टाकले ना आम्ही ते.
पवार साहेब,
आता याचं ऑइल सील जर नाही भेटलं इकडं तर तुम्हाला ते मापाला पाहिजे होतं.
हां
बेरिंग काय?
मग ते आम्ही हे घेऊन जाऊ ना, याच्या याच्यानुसार माप घेऊ ना.
बेरिंग आहे ना ही बसती बरं का, ही दुसरी उलटा करा ह्याच्यात बस ना बेरी.
हां हां, हा, नाही, बेरिंग वेगळी.
वेगळे ते.
हा, ही बेरिंग वेगळी, ती बेरिंग वेगळी.
तर आता मटेरियल घेऊन आम्ही निघालो एक जायला. आता आम्हाला फक्त इकडं काय भेटलं, फक्त ऑइल सील तेच भेटलंय. आणि त्याच्यामुळे आता आपण परत पुढे जाऊन बेरिंग घ्यायची, बेरिंगा घ्यायची, बेरिंग आणि वाट्या. ओ भाई साहेब, इकडे गाडी उडल का भाई? अशी कशी होती? फक्त बेरिंग भेट, बेरिंग आणि हे घ्यायचं, वाटी घ्यायची त्याची. परत आपल्याला नाशिकला जायला लागलं द्वारकीकडं सचिन ट्रॅक्टर्स मध्ये. आता बघू इकडून ते घेऊ आणि निघू परत पुढं. आता गाडी वळून घेतो एकदा पटकन, भेटूया पुढं. तर फायनली आता बेरिंग घेऊन निघालो आम्ही. बेरिंग घेतली इकडून नाशिकहून आरिंदवाल्याकडून. मटेरियल सगळं मागं पडेल. आता इकडून चालू आता घरी जाऊ, थोडं नाश्ता बिष्टा दाबू थोडासा काहीतरी, मग घरी जायला लागेल. टाइम झालाय आज साधारण साडेसात, पावणे आठ झाले असतील, साडेसात शंभर टक्के, सव्वा सात, साडे साडेसात झाले जवळ, सात अठ्ठावीस झाले. आणि आता आम्ही चाललोय. आता आम्ही एक पुलाव इथं द्वार घेऊन निघालोय. आता जाऊ नाश्ता करून घरी निघू. तर झालंय आपलं. कुठे गेले महालक्ष्मीवाले? ये बाई कार्यकर्ते येईन आपला एकदम प्रॉपर पार्ट बनवून दिला आपला. घ्या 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 घ्या, मोकर हलकू येतो. ठीक आहे, चला झालंय आपलं काम आता. आणि जवळपास सगळं भेटलंय आम्हाला, फक्त वाट्या नाही भेटले. आणि वाट्याला आपण ऍडजस्ट करून घेऊ. अरे देवा आहे, फक्त सगळं भेटलं, फक्त वाट्या भेटले नाही. तेवढं वाट्याचं काय ते जुगाड करून घेऊ सकाळी. आणि आता घरी चाललोय आपण, निघू घरी लवकर जाऊ. आता अजून नाश्ता पण करेल नाही, नाश्ता करायचा टाइम आहे अजून. आणि मग घरी जायला लागल. येऊ दे येऊ द्या, मागं लागलं ना, जसं लागले आवाज येईल बा मागं. जवळ आवाज येत नाही ना तर घाबरायचं नाही, मागं आणायला गाडी. ठीक आहे, चला आता जाऊ आधी घरी. आधी जाऊ खेडगाव फाट्यावर नाश्ता करू, मग जाऊ घरी. आता तर असा टाइम झाला तसा टाइम झालाच. तर आता फायनली घरी आलोय आणि बघू शकता गोणीत मटेरियल आहे आणि याला आपण आता आठी काढून आणली. ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्या.